नमस्कार. एवढा भरमसाठ पैसा लावूनही मुलगा सुधारला नाही. त्या मुलाला आपला मार्ग सापडला नाही, आपली दिशा सापडला नाही, तो भटकला. त्याला स्वतःचं हित कळालं नाही, स्वतःचं कल्याण कळालं नाही, आपल्या आईवडिलांची च्या कष्टाची जाणीव झाली नाही, जीवनाचं महत्त्व कळालं नाही, कष्टाची महत्त्व कळालं नाही. दामू हा गरीब माणूस होता. राजू नावाचा त्याला एक मुलगा होता. राजूने चांगलं शिकावं, चांगलं घडावं, त्याला नोकरी लागावी, त्याला सुंदर दिशा सापडावी, चांगली दिशा सापडावी, त्याचं जीवन सुंदर व्हावं, त्याचं नाव सर्वत्र गाजावं, त्याचं कल्याण व्हावं, त्याला चांगल्या रीतीने जगता यावं, यासाठी दामू सर्व प्रकारे प्रयत्न करत होता. आणि लहानपणापासूनच राजूकडे तो लक्ष देत होता. राजूला पाहिजे ते हवे ते सर्व देत होता. सर्व प्रकारचे लाड पुरत होता. चांगलं चुंगलं खायला देत होता. घालायला नवे नवे कपडे देत होता. स्वतः फाट फाटके कपडे घालून, स्वतः उपाशी तापाशी राहून तो राजूला पाहिजे ते हवे ते देत होता. दामूला एक एकर शेत होतं. एक एकर शेत असून सुद्धा तो दुसरीकडे कामाला जात असे. रात्रंदिवस तो कष्ट करत असे, अपार कष्ट करत असे. थोडाही वेळ तो आराम करत नसे, विसावा घेत नसे. आपल्या आशा, अपेक्षा, भावना याची तो कदर करत नसे. तो फक्त आपल्या मुलाची चिंता करत होता. त्याला काळजी फक्त आपल्या मुलाचीच होती. सर्व लक्ष, सर्वपर्यंत लक्ष तो आपल्या मुलाकडे देत होता, राजूकडे देत होता. त्याला आशा होती, अपेक्षा होती की राजूला चांगली नोकरी लागेल, तो चांगला कलेक्टर होईल, कलेक्टर व्हावं अशी दामूची इच्छा होती. आणि म्हणून त्यापर्यंत सर्व प्रकारचे प्रयत्न करत होता. त्याने राजूला ट्युशनही लावलेलं होतं आणि चांगल्या शाळेत टाकलेलं होतं. चांगल्या प्रकारच्या उत्तम दर्जेदार शाळेत त्याने टाकलेलं होतं आणि त्या शाळेची फीसही तो भरत होता. एक लाख रुपये फीस होती. दरवर्षी तो फीस भरत होता आणि आपल्या लेकरांना घडावं, चांगलं व्हावं, हुशार व्हावं यासाठी तो सर्वपरी प्रयत्न करत होता. परंतु राजू हा हट्टी मुलगा होता. अभ्यासात हुशार नव्हता. त्याचा अभ्यासात मन लागत नसे, त्याला करमत नसे आणि त्याला अभ्यास करूच वाटत नसे. तो अभ्यासाचं निमित्त करून दुसरंच काहीतरी खेळत असे. इकडे तिकडे हिंडणं फिरणं, मुलासोबत फिरणं हे त्याचं चालू होतं. तो आता सहावीला होता.
वडिलांसमोर उगा अभ्यासाचं नाटक करत होता. जोपर्यंत वडील घरी आहेत तोपर्यंत तो अभ्यासाचं नाटक करत होता आणि जेव्हा एकदा वडील कामाला गेले की तो बाहेर खेळायला जात होता. शाळाही बरोबर करत नसे, ट्युशनही बरोबर करत नसे, तो शाळेत रेग्युलर जात नसे. पंधरा पंधरा दिवस तो शाळा बुडवत असे आणि खेळायला जात असे, फिरायला जात असे. उगाच इकडे तिकडे फिरणं, हिंडणं, मुलांसोबत मुलांसोबत फिरणं त्याचं चालू होतं. त्याला काळजी नव्हती, त्याला तमा नव्हती, पर्वा नव्हती आपल्या वडिलाच्या कष्टाची, वडिलाच्या मेहनतीची त्याला जाणीव नव्हती, त्याला त्याला काळजी नव्हती, चिंता नव्हती. त्याला एवढंच माहीत होतं, खाणं, पिणं, हिंडणं आणि फिरणं. या व्यतिरिक्त त्याला काही माहीत नव्हतं. त्याला स्वतःसुद्धा काळजी नव्हती. चांगलं शिकावं, अभ्यास करावा, शाळेत जावं, आपले आईवडील आपल्यासाठी किती कष्ट करतात, किती मेहनत करतात, स्वतः फाटके कपडे घालतात, मला नवे कपडे देतात, मला चांगलं चांगलं खायला देतात, स्वतः शिळी कुटके खातात, एवढं एवढी मरमर करतात. स्वतःचं शेत असून, एक एकर शेत असून सुद्धा दुसरीकडे कामाला जातात, रात्रंदिवस काम करतात, त्यांना थोडाही वेळ नाही, आराम नाही, याची काही त्याला जाणीव नव्हती, पर्वा नव्हती, याची त्याला काही वाटत नव्हतं. राजू हा बिंदास मुलगा होता. अभ्यास करत नसे, शाळेत रेग्युलर जात नसे, त्याचे हिंडण्या फिरण्या दिवस जात होते आणि यात त्याला वाईट सवयी लागल्या. तो आई वडिलांना म्हणजे वडिलांना सांगत असे, मी शाळेत गेलो, मी हुशार आहे, माझ्या शाळेत वर्गात पहिला नंबर येतो, मी रोज शाळेत जातो, एकही दिवस शाळा बुडवत नाही, असं तो दामूला म्हणजे त्याच्या वडिलाला पटवून सांगत असे. दामू हा शिकलेला नव्हता, अडाणी होता आणि दामूला आपल्या मुलावर खात्री होती, विश्वास होता, पक्की खात्री होती आणि त्याच्यावर खात्री असल्यामुळे तो कोणतीही चौकशी करत नसे, शाळेत जात नसे, ट्युशनला भेट देत नसे, तो शाळेत चाललाय की नाही, ट्युशनला चाललाय की नाही याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. कारण राजू राजू हा आपल्या वडिलांना पटवून सांगत असे की मी शाळेत चाललो, मी ट्युशनला चाललो, रेग्युलर चाललो. आणि तो वडिलांसमोर उगं पुस्तक घेऊन बसायचा, उगं काही लिहित बसायचा. वडिलांना वाटायचं का अभ्यासू आहे, अभ्यास करतोय. कारण दामूला काही समजत नव्हतं, काही कळत नव्हतं, तो अडाणी होता, शिकलेला नव्हता. त्याला फक्त काम करायचं, खूप खूप काम करायचं, मेहनत करायची एवढंच माहीत होतं. कारण दामू शिकलेला नव्हता.
आणि याचा फायदा हा राजू घेत होता. फुकट ट्युशनला पैसे भरायचे, फुकट फुकट पैसे जात होते, शाळेतही फुकट पैसे जात होते. त्याचं काय शाळेत मन लागत नव्हतं, ट्युशनला मन लागत नव्हतं, म्हणून तो ट्युशनही बुडवायचा आणि शाळाही बुडवायचा. परंतु दामूला आपल्या मुलावर विश्वास होता, खात्री होती आणि म्हणून तो कोणतीही चौकशी करत नसे, शाळेत कधी जात नसे, ट्युशनची ट्युशनला कधी जात नसे, म्हणजे ट्युशनला जाऊन चौकशी करत नसे, मुलगा यालाय की नाही, मुलगा शाळेत चाललाय की नाही, ट्युशनला चाललाय की नाही, ही याची कोणतीही चौकशी तो करत नसे. शाळेत जरी विचारलं राजूला की वडील तू तर शाळेत येत नाहीस रेग्युलर, तुझे वडील कुठं आहेत, त्या वडिलाला घेऊन ये, तर राजू काही निमित्त लावायचा, काही सांगायचा, काही बहाणे लावायचा आणि ते टाळून टाकायचा. अशा प्रकारे म्हणता म्हणता त्याची आठवी आली, तरी त्याला काळजी लागली नाही. वडिलांचे कष्ट वाया जात होते, मेहनत वाया जात होती, वडिलांचा विश्वासघात होत होता. राजू आपल्या वडिलांचा विश्वासघात करत होता, आपल्या वडिलांना फसवत होता. काही निमित्त करून, कोणत्याही निमित्त करून तो वडिलाकडून पैसे काढायचा, उकळायचा आणि तो पैसे उधळपट्टी करायचा. त्याला अनेक अनेक वाईट सवयी लागल्या, नादे लागले. वाईट संगतीमुळे त्याला वाईट स वाईट संगतीमुळे त्याला वाईट नाद लागले. परंतु दामूच्या लक्षात काही येत नव्हतं, कारण दामू दिवसभर घरी नव्हता, दामू कामाला जात होता, दामूला काहीच माहीत नाही तो काय करतो, अभ्यास करतो की नाही, दामूला काहीच माहीत नाही. फक्त दामूला एवढा विश्वास होता की आपलं लेकरू अभ्यास करतंय, हुशार आहे, शाळेत त्याचा पहिला नंबर येतो, वर्गात त्याचा पहिला नंबर येतो, सर्वात हुशार आहे. फक्त त्या राजूच्या सांगण्यावरून तो विश्वास करत होता. बाकी दामूला काही माहीत नव्हतं, कशाची जाणीव नव्हती, कुठलीच जाणीव नव्हती. फक्त ढोरासारखं काम करणं आणि आपल्या मुलाला पैसा लावणं, ट्युशनची फी भरणं, शाळेची फी भरणं, स्वतः उपाशी तापाशी राहणं, स्वतः फाटके तुटके कपडे घालणं, स्वतःची शान नाही, स्वतःचं काहीच नाही, कोणतं अस्तित्वच नाही, सर्व काही मुलाला लावून टाक. शेतातही काम करायचं आणि बाहेरही काम करायचं, ढोरासारखं काम करायचं, एवढं फक्त दामूला माहीत होतं. कारण त्याला खूप काळजी होती, आपल्या मुलाची खूप चिंता होती. तो आपल्या मुलाला पाहिजे ते देत होता, खूप लाड करत होता. आपल्या मुलावर कधी तो रागवत नसे, त्याला खेकसत नसे, समजून सांगत असे, लाड करत असे, जे पाहिजे ते हवे ते देत असे.
वारंवार तो समजून सांगत असे, परंतु राजू हा काही लक्षात घेत नव्हता. राजूच्या ध्यानात काही बसत नव्हतं, लक्षात काही बसत नव्हतं. त्याला फक्त हिंडणं फिरणं, खाणं, चांगले चुंगलं खाणं, चांगले कपडे घालणं आणि हिंडणं एवढंच माहीत होतं. त्याची आठवी आली तरी त्याला अजून काळजी नाही. तो अभ्यासच करत नव्हता, पुस्तक हातातच घेत नव्हता. त्याचे सर्व दिवस हिंडण्या फिरण्या जात होते. अशा प्रकारे असं करत करत नववी आली तरी त्याला अजून काळजी नाही लागली. तो वडिलांना काही सांगत असे, मला एवढे मार्क पडले, मला चांगले मार्क पडले. आणि माझ्या वर्गात पहिला नंबर आला हे तो सांगत असे आणि त्याची साक्ष त्याचे मित्र देत असे. त्याचे मित्रही त्याच्या वडिलाला पटवून सांगत असे. त्यामुळे दामूचा विश्वास होता, दामूला खात्री पटलेली होती. शाळेत जाऊन बघायला दामूला वेळ नव्हता, चौकशी करायला वेळ नव्हता, ट्युशनला जायला वेळ नव्हता. ट्युशनला चाललाय की नाही, शाळेत चाललाय की नाही ही चौकशी करायला दामूला काही वेळ नव्हता. त्याला जेवायला सुद्धा वेळ नव्हता, कारण त्याला सर्वपरी काम होतं, दिवसभर काम होतं. सकाळी सकाळपासून ते रात्रीपर्यंत त्याला काम होतं. दामू एकटाच होता. दामू आणि त्याचा मुलगा दोघंच जण होते. अशा प्रकारे त्यामुळे दामूला स्वयंपाकसुद्धा दामूच करत होता आणि खाणं पिणं, त्याचे कपडे, सगळं सर्व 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 कामं एकटा दामू करत होता. घरचे कामं, बाहेरचे कामं, स्वतःच्या शेतातले कामं, बाहेरचे कामं, या सर्व कामात त्याचा वेळ जायचा. म्हणून त्याला एक मिनिटही शिल्लक राहायचा नाही. एवढा कष्टाळू मेहनती माणूस आणि मुलगा असा, किती दुर्दैव. एवढा पैसा लावला, नववी आली, एवढा पैसा लावला तरी मुलगा सुधरत नाही. त्याला जाणीव होत नाही, त्याला कळत नाही की आपला मुल आपला बाप किती कष्ट करतो, किती मनपाय कष्ट करतो, स्वतः उपाशी तापाशी राहतो, फाटकी तुटकी कपडे घालतो, सुळी कुटके खातो, आपल्यासाठी किती राबतो, किती कष्ट करतो, किती संघर्ष करतो, याचं काहीही राजूला वाटत नव्हतं. कोणतीच जाणीव नव्हती. तो मनात घेत नव्हता, मनावर कोणतीच गोष्ट घेत नव्हता. फक्त पैशाची उधळपट्टी करणे, हिंडणे फिरणे, खाणे, शाळा बुडवणे, ट्युशन बुडवणे आणि बापाचे पैसे मातीत घालणे, बापाचा विश्वासघात करणे, हे सर्व त्याला माहीत होतं. असा करत करत त्याची नवी संपली आणि त्याला नवीला काहीच मार्क पडले नाही, ढकलपास झाला तो. आतापर्यंत ढकलपासच होत आला. कॉप्या नक्कल, कॉप्या करू करू, नक्कल करू करू तो पास होत आला.
अशा प्रकारे त्याची नवी संपली, ढकल पास होणे त्याची नवी संपली. इकडं बाप कष्ट करतोय, दारदार भटकतोय, याची तमा या राजूला नव्हती, याची पर्वा राजूला नव्हती. दहावी आली, दहावीला तरी याचं याला काळजी वाटावी, दहावी तरी जागं व्हावं की अभ्यास करावा, चांगला अभ्यास करावा, आता हिंडणं फिरणं बस करावं, जीवनाची काळजी वाटावी, आपल्या वडिलांची काळजी वाटावी, स्वतःच्या पायावर उभं राहावं, काहीतरी करावं. परंतु याचं काही त्याला वाटत नव्हतं, राजूला काही वाटत नव्हतं. त्याला हिंडण्या फिरण्याची सवय लागलेली होती, त्याला अभ्यासाची सवय राहिलीच नाही, अभ्यासात छंदच राहिला नाही. पहिल्यापासून त्याचं अभ्यासात मन नव्हतं, अभ्यासात छंदच राहिला नाही. तो फक्त टाइमपास करत असे. शाळामध्ये त्याला टाइमपास वाटत होती, ट्युशनमध्ये त्याला टाइमपास वाटत होती, जोक वाटत होता, खेळणं वाटत होतं, आणि तो लगातार शाळा बुडत होता. हिंडण्या फिरण्यात त्याचे दिवस जात होते. दहावी आली तरी त्याला काळजी नाही, चिंता नाही, कोणती गोष्टीची पर्वा नाही, आपल्या वडिलांची पर्वा नाही, वडिलांच्या कष्टाची पर्वा नाही. तो बिनधास्त राहत राहत होता. लेकराची दहावी आली म्हणून बापाने त्याला जवळ घेतली आणि समजून सांगितले, बाळा ही आता दहावी आहे तुझी, दहावी म्हणजे जोक नाही, खेळ नाही. दहावीला लय खूप अभ्यास करावा लागतो, जास्तीत जास्त अभ्यास करावा लागतो. दहावी तुझा पहिला नंबर आला पाहिजे, तुला चांगले मार्क पडले पाहिजे. दहावीला चांगला पास झाला, चांगले मार्क पडले तर तुला पुढच्या चांगल्या कॉलेजला तुला ॲडमिशन मिळेल, चांगल्या कॉलेजमध्ये तुला ॲडमिशन मिळेल, तुझं जीवन चांगलं होईल, सुंदर होईल. म्हणून दहावीला तू जास्तीत जास्त मार्क घे, नव्याण्णव पंच्याण्णव टक्के तर मार्क घे, चांगला अभ्यास कर, कारण दहावी ही फार महत्त्वाची आहे. जीवन हे सुंदर होण्यासाठी, जीवन हे चांगलं होण्यासाठी शिक्षण शिकणे गरजेचं असतं. म्हणून तुला दहावीला चांगले मार्क पडले पाहिजे. दहावीला चांगले मार्क पडले तर तुला कॉलेज चांगलं सापडेल आणि मग तुझं तिथून तुझा चांगला प्रवास सुरू होईल, चांगला मार्ग सुरू होईल. म्हणून तू चांगला अभ्यास कर. आपण गरीब आहोत, आपल्याकडे काही नाही, आपल्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आपल्याकडे पैसे लाव कुठं पैसे लावायला सुद्धा आपल्याकडे पैसे नाहीत. आपण खूप गरीब आहोत, बेसहारा आहोत, म्हणून आपल्याकडे काही नाही. म्हणून बाळा तू अभ्यास कर, चांगला अभ्यास कर. असं त्याने राजूला समजून सांगितलं. परंतु राजूने इकडं ऐकलं आणि तिकडं सोडून दिलं. तो तो त्याने त्याच्या बाबाला विश्वास दिला, हो बाबा मी करतो अभ्यास, इथून पुढे चांगला अभ्यास करीन, माझा रोज माझा दरवर्षी शाळेत पहिला नंबर येतो, आता यावर्षी बी येईल आणि मला चांगले मार्क पडतील, मला चांगल्या कॉलेजला ॲडमिशन भेटेल.
राजूने हे मनावर घेतलंच नाही. त्यानं फक्त हो हो म्हणत राहिला, बापाला खेळवत राहिला. अशा प्रकारे दिवसेंदिवस गेले. प्रथम सत्र सुद्धा ओलांडलं, दहावीचं प्रथम सत्र ओलांडलं, परंतु राजूला काही मार्क पडले नाही. प्रथम सत्राला सुद्धा काही मार्क पडले नाही. कसं व्हावं? शाळेतल्या शिक्षकांनी राजूला काढून टाकलं शाळेतून. का काढलं? कारण तो शाळा रेग्युलर करत नव्हता. त्याने आतापर्यंत शाळा बुडवलेली होती, परंतु दहावीला असं जमत नाही म्हणून राजूला शाळेतून काढून टाकलं. तो पंधरा पंधरा दिवस शाळा बुडवतो. वारंवार सांगूनही तो वडिलाला बोलवत नाही, म्हणून राजूला शाळेतल्या शिक्षकांनी काढून टाकलं. आणि आता तर राजूला चांगला चान्स सापडला, चांगली संधी सापडली. आता तो जास्तच फिरू लागला, हिंडू लागला. आता जास्तच फिरू लागला. आता जास्त त्याला आणखी सवय लागल्या. त्याने उधारी भरपूर करून ठेवलेली होती, बाहेर कितीतरी उधारी करून ठेवलेली होती. तो वडिलाकडूनही पैसे काढत असे आणि दुसऱ्याकडूनही पैसे उसने घेत असे. काही निमित्त सांगून, काही बहाणे सांगून त्याने याची त्याची उधारी करून ठेवलेली होती. बाप इकडं कष्ट करतोय, मरमर करतोय, मेहनत करतोय आणि लेक इकडं उधळपट्टी करतोय. किती दुर्दैवाची गोष्ट. बापाला वाटतंय की आपलं लेकरू शिकायले, आपले लेकरू चांगले शिकायले, आपल्या लेकराला चांगले मार्क पडायलेत, आपल्या लेकराची दहावी आता चांगली निघते. बाप इकडे बाप इकडे नोकरीची अपेक्षा करतोय, बाप इकडे लेक बापाला इकडे लेकराला कलेक्टर करायचे, परंतु लेकरू इकडं उधळपट्टी करतोय, पंधरा पंधराची शाळा बुडवतोय. आता त्याला शाळेतून शिक्षकांना काढून टाकलंय, आता तो बिनधास्त हिंडतोय. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. दहावी आली तरी या लेकराला काळजी नाही, प्रथम सत्र संपलं तरी या लेकराला काळजी नाही, तो अभ्यासच करत नाही, तो हिंडतोय, नुसतं फिरतोय. पण बापाला याची जाणीव नाही, बापाला हे माहीत नाही. बाप फक्त पैसे लावतोय, चौकशी करत नाही, शाळेत जात नाही. शाळेतले शिक्षक सांगून सांगून कदरून गेले, तुझ्या वडिलाला बोलव, वडिलाला बोलव.
आणि शाळेतल्या शिक्षकांना सुद्धा याचं घर माहीत नाही, कारण घरापासून शाळा खूप दूर आहे. तो गाडीवर गाडीने येणं जाणं करतो. शाळा खूप खूप दूर आहे, म्हणून शाळेतल्या शिक्षकांना घरी भेट देणे आणि त्याचं घर माहीत करणं शक्य नाही. आणि हा मुलगा काही सांगत नाही. अशा प्रकारे दिवसेंदिवस गेले. शेवटी शाळेतले दोन विद्यार्थी म्हणजे दोन मुलं या राजूचं घर शोधत शोधत आले, चौकशी करत करत आले आणि राजू घरी नव्हता आणि त्याचे वडील घरी होते. आणि त्या दोन मुलांनी राजूच्या वडिलाला राजू सर्व हकीकत सांगितली, सर्व कंडिशन सांगितली, सर्व वस्तुस्थिती सांगितली. परंतु त्याच्या वडिलाचा विश्वास काही राजूवर, आपला वडिलाचा विश्वास काही त्या मुलावर बसत नव्हता. कारण तो म्हणत होता, माझा मुलगा हुशार आहे, त्याचा वर्गात पहिला नंबर येतो, तो अभ्यास करतो, माझ्यासमोर अभ्यास करतो, तो ट्युशनला जातो, चांगला अभ्यास, त्या शाळा एकही दिवस बुडवत नाही, मला माझा मुलगा हुशार आहे, माझ्या मुलावर खात्री आहे, माझ्या मुलावर माझा विश्वास आहे. अशा प्रकारे त्या शाळेतल्या दोन मुलांनी सांगितलेलं दामूने मनावर घेतलं नाही, कारण त्याला आपल्या मुलाबद्दल खात्री होती, विश्वास होता. परंतु आपला मुलगा विश्वासघात करतोय, आपल्याला फसवतोय याची जाणीव या दामूला नव्हती. शेवटी काय झालं, दा-, दहावी संपली. दामूने विचार केला, आपण आतापर्यंत चौकशी केली नाही, राजूला काय विचारलं नाही, राजूचे कागदपत्र बघले नाही, आता तरी शाळेत जावं असं त्याच्या मनात विचार आला. आणि जेव्हा तो शाळेत गेला तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच हादरली, त्याचं मस्तक फिरलं, तो हवालदिल झाला आणि जागच्या जागी चक्कर येऊन पडला. कारण एवढा खर्च लावून, एवढा पैसा लावून, एवढं काबाड कष्ट करून, एवढी मेहनत करून राजूला पैसा लावला, राजूवर विश्वास ठेवला, खायला प्यायला दिलं, चांगल्या चुंगल्या गोष्टी दिल्या, नवे नवे कपडे दिले, गाडी घेऊन दिली, ट्युशन लावलं, चांगल्या शाळेत टाकलं, खाण्यापिण्याची कोणती कमी केली नाही, कशाची कमी केली नाही, तरी राजूनं असं का केलं? म्हणून या दामूला धक्का बसला. शाळेत तो चक्कर येऊन पडला. चक्कर येऊन पडल्यावर सर्व शिक्षक गोळा झाले, ताबडतोब दवाखान्यात नेण्यात आलं.
आणि दवाखान्यात नेल्यावर तब्बल चार पाच तासांनी दामूला जाग आली. तरी राजू तिथं नव्हता. बघा किती कमाल आहे. या लेकराला थोडीही पर्वा नाही आपल्या वडिलाची, काहीच काळजी नाही. आणि चार पाच तासांनी दामूला जाग आली आणि तो शुद्धीवर आला आणि सर्व शिक्षकांनी समजून सांगितलं, जाऊ द्या, जे झालं ते झालं, तुमची काही चूक नाही, तुमचा मुलगा सुधारला नाही, परंतु तुमची ही चूक आहे की तुम्ही कधी चौकशीच केली नाही. मुलगा शाळा जातो की नाही, ट्युशनला जातो की नाही, अभ्यास करतो की नाही, हे तुम्ही कधी चौकशीच केली नाही. तुम्ही तुमच्या मुलावर विश्वास ठेवला. दहावी येईपर्यंत तुम्ही काय केलं? पहिलीपासून ते दहावीपर्यंत तुम्ही काय केलं? एवढं झोपेत राहू नये, एवढा आपल्या मुलावर विश्वास ठेवू नये, एवढा लाड करू नये. त्या मुलाने तुमचा गैरफायदा घेतला, तुम्हाला झोपेत ठेवलं, तुम्हाला काही खोटे नाटे सांगून तुमचा गैरफायदा घेतला. असं करत सर्व शिक्षकांनी त्या दामूला घरी आणलं आणि तेवढ्यातच चार पाच माणसं घरी आली आणि त्यांनी दामूला स्पष्टपणे बजावली, तुमच्या मुलाने एवढी एवढी उधारी करून ठेवलेली आहे आणि ती उधारी परत करा. तसेच तुमच्या मुलाने भरपूर काही कांडही केलेली आहे, त्याची भरपाई करा. अशा प्रकारे या मुलाने या बापाच्या डोक्यावर कितीतरी कर्ज करून ठेवलेलं होतं आणि कितीतरी लोकांचं नुकसानही केलेलं होतं, कारण हा फार बिघडलेला होता आणि म्हणून याची भरपाई करणं दामूला आवश्यक होतं. तब्बल दहा लाख रुपये ची भरपाई करणं आवश्यक होतं. आता किती रुपये होते ते त्या माणसालाच माहीत, परंतु ते दहा लाखाची मागणी करत होते. दामूने विचार केला, राजूने एवढा पैसा तर खर्च केला नसेल, राजूने एवढे पैसे लावले नसतील, एवढे पैसे तर काय केलं त्यानं? डोक्याला हात लावत बसला. सर्व शिक्षक होते, फार खूप माणसं जमा झालेली होती. आता काय करावं?
शिक्षकांनी समजून सांगितलं, तुमचा मुलगा उधळपट्टी आहे, तो शाळा शाळा बुडवतो, मग त्याला वाईट नादे लागलेले आहेत, वाईट सवय लागलेली आहेत, त्यांनी केला असेल एवढं कर्ज. दामू म्हणाला, मी कुठून भरू एवढं कर्ज? या मुलावर मी विश्वास ठेवला, सर्व काही माझं याच्यावरच होतं. मला वाटलं गेला नोकरी लागल, चांगली नोकरी लागल आणि नोकरी लागायला जो पैसा लागेल ते मी शेत विकून पैसा लावील, परंतु याला नोकरी लावील. परंतु या मुलानं असं केलं, उलटं कर्ज करून ठेवलं, माझ्या डोक्यावर कर्ज करून ठेवलं. मी याला काशीच कमी केली नाही, मी याला सर्व काही दिलं, मी खायला प्यायला दिलं, याचा लाड केला, पण यानं एवढं कर्ज करून ठेवलं. उलटं शाळा तर शिकलीच नाही, ट्युशन बरोबर केलंच नाही, उगं दंड भरत राहिलो, ट्युशनची फी भरत राहिलो, शाळेची फी भरत राहिलो. मी काय करू आता जगून? दामू दामूची स्थिती फार भयानक झाली. आणि सर्व शिक्षकांनी समजून सांगल्यावर, सर्वांनी समजून सांगितल्यावर दामूने एक निर्धार घेतला, त्या शेत विकल्याशिवाय पर्याय नाही.